शहरातील समतानगर जवळील शांतीनगर येथे श्री साई गणेश मित्र मंडळाच्या वतीने श्री नर्मदा माता, श्री गणेश, श्री पार्वती माता व श्री नर्मदेश्वर महादेव मंदिराच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. परमपूज्य गुरुवर्य रमेशगिरी महाराज व परमपूज्य महंत राघवेश्वर नंदगिरीजी महाराज यांच्या शुभाशीर्वादाने व परमपूज्य महंत गुलाबगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते हा सोहळा पार पडला आहे. शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास कलशमूर्ती शोभायात्रा काढण्यात आली. प्रथमतः सप्तेश्वर या ठिकाणी विविध नद्यांच्या पाण्याने सर्व मूर्तीच्या ट्रस्टींच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. त्यानंतर आरती करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. शेकडो महिलांनी डोक्यावर कलश घेऊन मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. या कलशाची सप्त सरोवर ते मंदिरापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. महिलांनी नाचून फुगडी खेळत हा आनंद उत्सव साजरा केला. अहिराणी गाण्यावर केलेले नृत्य हे खास आकर्षण ठरले होते. तीन तास चाललेले या मिरवणुकीनंतर कलश पूजन करून कलशमधील पाण्याने मूर्त्यांचा अभिषेक करण्यात आला व मूर्त्या धरणांमध्ये ठेवण्यात आल्या होत्या. तसेच आज श्री गणेश पुण्याहवचन, मातृका पूजन, मंडप पूजन, कुंड पूजन, वास्तुपूजन, जलयात्रा पूजन, जलसाधिवास योगिनी पूजन, वर्धिनी मंडल सर्वत्र भद्र, गणेश भद्र, क्षेत्रपाल वस्तू, नवग्रह रुद्र स्थापना, नवग्रह होम, आरती असे विविध कार्यक्रम संपन्न झाले असून उद्या रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी कुटीर होम एकशे आठ शत रुद्री स्नान, धान्य दिवास आरती करून सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी उत्तरांग हवन, मूर्ती प्राणप्रतिष्ठा, ध्वजपूजन करण्यात येणार आहे. तर मंगळवारी दिनांक चार फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता नर्मदा माता रुद्रपूजन, रुद्राभिषेक व साडेदहा वाजता हबप रमेश महाराज गांगुर्डे चांदवड यांच्या जाहीर हरी कीर्तनाने होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे. तरी या कार्यक्रमास परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री साई गणेश मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.